आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी। जय भीम, जय भारत. सक्षम मराठी पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्ही एस बी टीव्ही मध्ये स्वागत करतो आहे. नगरपंचायत बहादुरा अंतर्गत आज या ठिकाणी ज्या सार्वत्रिक निवडणुका लागलेल्या आहेत, ते मतदान जनजागृती रॅली महिला बचत गटाच्या माध्यमातून या ठिकाणी अ, काढण्यात आलेली आहे. अ, पाहू शकता आपण, महिला बचत गटांच्या महिला संपूर्ण हातामध्ये बॅनर घेऊन जे आहेत या ठिकाणी एक रॅली निघालेली आहे आणि ते नारेबाजी करत आहेत की सगळ्यांनी जे आहे मतदान करावं. मतदान जो आहे हा आपला हक्क आहे आणि तो प्रत्येकाने जो आहे हा आपला हक्क अधिकार हा नियमित बजवायला पाहिजे आहे. याकरता ही मतदाता जनजागृती रॅली जी आहे ही नगरपंचायत बहादुरा अंतर्गत नगरपंचायत बहादुरा क्षेत्रामध्ये निघालेली आहे. जाणून घेऊया पूर्ण माहिती सविस्तरपणे. आज नगरपंचायत बहादुरा अंतर्गत अ, मतदान जनजागृती रॅली काढण्यात आली, काय उद्देश आहे आणि किती बचत गटांच्या महिलांचा सहभाग या ठिकाणी झाला?
नमस्कार, मी राजेंद्र चिखलखुंदे, मुख्याधिकारी तथा प्रशासक नगरपंचायत बहादुरा तसेच सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी नगरपंचायत बहादुरा. आज आपण नगरपंचायत बहादुराच्या वतीने स्वीप मोहिमेअंतर्गत अ, हा मतदार जनजागृतीकरता रॅलीचे आयोजन केलेले आहे. या रॅलीमध्ये आपण बघत आहे एकूण तीस बचत गटाच्या महिला सहभाग झालेल्या आहे आणि या प्रकारचे बरेचसे उपक्रम आपण या वीकमध्ये म्हणजे मतदानाच्या दिवशीपर्यंत करणार आहे. या बचत गटाच्या महिलांना आम्ही आव्हान केलेलं आहे की त्यांनी फक्त रॅलीकडून अ, चालणार नाही आहे, तर मतदानाच्या दिवसपर्यंत त्या त्यांच्या घरोघरी आपल्या घराच्या आजूबाजूला ज्याप्रमाणे दिवाळी साजरी करतात, दिवाळीमध्ये जशा रांगोळी काढतात त्याच प्रकारच्या रंगीबेरंगी रांगोळी त्या पूर्ण आठवडाभर काढणार आहे आणि त्या रांगोळीच्या माध्यमातून त्या आजूबाजूच्या लोकांना जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मतदान करण्याकरता जागृत करणार आहे. म्हणजे केवळ घरातून मतदान हा लोकशाहीचा खूप मोठा उत्सव असतो आणि त्या दिवशी आपल्याला जरी सुट्टी मिळत असेल तरी ती सुट्टी आपण फक्त आणि फक्त मत देण्यासाठी वापरायची आहे. त्या दिवशी आपण त्या सुट्टीचा वापर मत देण्या सोडून इतर गोष्टीसाठी न करता फक्त मतासाठी करायचा आहे. अशा पद्धतीचं आव्हान या महिला समस्त बहादुरावासियांना करत आहे. धन्यवाद.
हम्म.
वाढव तिरंग्याची करूया देशासाठी मतदान. वाढवा तिरंग्याची शान. करूया देशासाठी मतदान. वोट द्यायला जायचे आहे. वोट द्यायला जायचे आहे. मतदान आपले बजावायचे आहे. आपल्या मताचे दान आहे. लोकशाहीची शान आहे. आपल्या मतदानाचे दान. लोकशाहीची शान आहे. वोट द्यायला जायचे आहे. आपले कर्तव्य बजावायचे आहे. वोट द्यायला जायचे आहे. आपले कर्तव्य बजावायचे आहे. वोट द्यायला जायचे आहे. आपले कर्तव्य बजावायचे आहे.
आपल्या मताचे दान आहे.
लोकशाहीची शान आहे.
आपल्या मताचे दान आहे.
लोकशाहीची शान आहे.
आपल्या मताचे दान आहे.
तिरंग्याची शान, तिरंग्याची शान करूया देशासाठी.
तुम्ही घरी जाऊन तर मला सांगा, मी येते.
अधिकार आहे, मतदान आमचा अधिकार आहे. वाढूया तिरंग्याची शान, करूया देशाचे काम. वाढूया तिरंग्याची शान, करूया देशासाठी मतदान. वाढूया तिरंग्याची शान, करूया देशासाठी मतदान. कर्तव्य निभावायचं आहे, वोट द्यायला जायचं आहे, आपलं कर्तव्य निभवायचं आहे. तिरंग्याची शान अधिकार आहे, जनमनाची पुकार आहे, मतदान आमचा अधिकार आहे. शान आहे, मतदान आमचा अधिकार आहे.
आपले
असेच निवडणुकीचे नियमित अपडेट नियमित बघण्याकरता सक्षम भारत टी व्ही एस बी टीला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जर आपले निवडणुकीचे काही जाहिरात द्यायची असेल, काही सभा कव्हर करायची असेल तर आम्हाला पाठवा, आम्ही आपली बातमी दाखवू, start to end, top to bottom. धन्यवाद.